ShivSena आणि मनसे युतीबाबत रोज बातम्या येताना ShivSena पक्षप्रमुख UddhavThackeray आज यावर थेटच बोलले. महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार असं स्पष्ट शब्दात सांगताना ते संदेश देणार नाही, मी बातमीच देतो असं सूचक विधान UddhavThackeray यांनी केले. त्यामुळे ShivSena मनसे यांच्यामध्ये सूर जुळणार असं संकेत मिळाले असून अवघ्या महाराष्ट्राची उत्सुकता ही ताणली गेली. ShivSena सोडून मिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे आपल्या कार्यकर्त्यांसह पुन्हा स्वगृही परतले. मातोश्री निवासस्थानी UddhavThackeray त्यांचे शिवसेनेत स्वागत केले. त्यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना UddhavThackeray यांनी मनसेसोबत युतीबाबत प्रथमच भाष्य केले. चर्चा सुरू आहे का असं पत्रकारांनी विचारताच मी एका वाक्यात तुम्हाला सांगितलं आहे, त्याच्यामधले बाकीचे जे काही बारकावे आहे ते आम्ही बघतो असं UddhavThackeray यांनी सांगितले. UddhavThackeray राज ठाकरे कधी एकत्र येणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले. प्रतिसादही सकारात्मक आहे, पण शिवसेनेचे अधिकृत प्रस्ताव पाठवावा मग पाहू असं मनसे म्हणत आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय असं पत्रकारांनी विचारलं असता ठीक आहे बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल असं UddhavThackeray आणि म्हणाले आणि टाळ्यांचा कडकडाटही झाला. शिवसैनिक
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
मनसैनिक संपर्कात कुठेही संभ्रम नाही. तुम्ही कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल असा प्रश्न येताच संदेश कशाला, मी बातमीच देतो तुम्हाला असं सांगत UddhavThackeray यांनी सूर जुळत असल्याचे संकेत दिले. माझ्या शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही, त्यांचे सैनिक आणि माझे शिवसैनिक एकमेकांच्या संपर्कात आहेत, त्यांच्याही मनात संभ्रम नाही. त्यामुळे संदेश वगैरे देण्यापेक्षा माझं स्पष्टच म्हणणं आहे की जी काही बातमी द्यायची आहे ती बातमी आम्ही देऊ असं UddhavThackeray यांनी पुढे सांगितलं. महापालिका निवडणुका जवळ येत असताना ShivSena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याच्या चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांचे देखील अशीच भावना आहे. या पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी घडत असतानाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज आपल्या शिवतीर्थ या निवासस्थानी तातडीची बैठक घेत मनसे पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतले. त्यावेळी दोन्ही पक्षांमध्ये एकत्र येण्याबाबत सकारात्मक बोलणं ही असेल तर चांगलीच गोष्ट आहे. महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे अशी भूमिका पदाधिकाऱ्यांनी मांडली आहे.